sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्यात जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. देवगड तहसील कार्यालय येथे उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी प्रत्येक पक्षात प्रचंड हालचाली सुरू आहेत. प्रत्येक पक्षाकडून आपल्या उमेदवारांना एबी फॉर्म दिले जात आहेत. मात्र या प्रक्रियेत अनेक पक्षाचे कार्यकर्ते हे नाराज होताना दिसत आहेत. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी प्रत्येक पक्षात अनेक इच्छुक उमेदवार आहेत. त्यामुळे ज्या इच्छुकांना उमेदवारी मिळाली नाही त्यांचा हिरमोड होत आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा अंतिम दिवस आहे आणि या अंतिम दिवशी आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीनं उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत आणि एकंदरीत ही परिस्थिती पाहता आज सकाळपासूनच या शेवटच्या दिवशी पूर्णपणे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचप्रमाणे महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी दाखल झाले आणि उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया शांततेत या ठिकाणी पार पडत आहेत. आणि त्याच अनुषंगाने आज आपल्यासोबत आहेत भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस संदीप साटम. साटम साहेब, एकंदरीत ही निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी आता पार पडत असताना आज शेवटच्या दिवशी पूर्णपणे भारतीय जनता पार्टी महायुतीच्या अनेक उमेदवारांनी अर्ज दाखल केले. या निवडणुकीत एकंदरीत निवडणूक रणनीती किंवा प्रचार यंत्रणा आणि कोणत्या मुद्द्यावर आधारित आपण ही निवडणूक लढवणार आहात, आपण काय सांगाल?
नमस्कार. आज जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीचा अर्ज भरण्याचा आजचा शेवटचा दिवस. आत्ताच आम्ही शिरगाव जिल्हा परिषद गटाचे शिरगाव गण आमचा जो आहे त्याच्या उमेदवारांचे तसंच तळवडे पंचायत समिती यांचेही आपण आत्ताच अर्ज दाखल ह्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वतीने आम्ही केलेले आहेत. सर्वप्रथम आम्ही या निवडणुकीमध्ये विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक आम्ही लोकांच्या मनावरती या ठिकाणी या निवडणुकीमध्ये राज्य करू आणि निश्चितच या निवडणुकीमध्ये मतं जे आहेत लोक आमच्यासाठी भरभरून देतील. कारण मागील काही 2-4 दिवस पाहिलं असता उमेदवार विरोधकांकडे उमेदवारी मिळत नाही आहे अशी परिस्थिती आहे. याचं मुख्यतः कारण असं आहे की मागील गेली कित्येक वर्ष ह्या देवगड इथे सन्माननीय आपले पालकमंत्री, या भागाचे आमदार नितेशजी राणेसाहेब, तसेच या भागाचे खासदार सन्माननीय राणेसाहेब तसंच भारतीय जनता पार्टी ह्या सर्वांच्या वतीने ज्या पद्धतीने आपण विकास कामं केली आहेत, लोकांमध्ये आपण वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवल्या आहेत, याची पोचपावती आम्हाला खरं तर या निवडणुकीच्या पूर्वीच मिळायला सुरुवात झालेली आहे. विरोधकांना उमेदवार न मिळण्या एवढी नामुष्की त्यांच्यावर आलेली आहे. म्हणून निश्चितच मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगतोय, ही निवडणूक आम्ही विकासाच्या मुद्द्यावरच लढणार आहोत आणि त्यामध्ये विजय हा आमचा महायुतीचा, भारतीय जनता पार्टीचा हा निश्चित आहे या असं मी सांगतो.
भारतीय जनता पार्टीचा
निश्चितपणे ही एकंदरीत परिस्थिती पाहता आज या ठिकाणी शेवटच्या दिवशी फॉर्म भरण्याकरता भारतीय जनता पार्टी महायुतीच्या वतीनं अनेक उमेदवार या ठिकाणी दाखल झाले. साटम साहेब, पुन्हा मी एकदा तुमच्याकडे येत आहेत. एकंदरीत पाहता भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अधिकृत उमेदवारांना एबी फॉर्म देऊन उमेदवारी दिली गेली असताना काही मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी दाखल केले आहेत, याकडे आपण कसं पाहाल?
निश्चितच मी तुम्हाला सांगितलं, पहिल्याच मुद्द्यामध्ये तुम्हाला मी स्पष्ट केलं, मागील या सर्वच काळामध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पालकमंत्री नितेश राणे साहेब यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने विकास कामांवरती विश्वास ठेवून आमच्या ह्या मतदारसंघात सर्वच देवगड तालुक्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांची फौज एवढी मोठी झालेली आहे, त्यामुळे निश्चितच आम्ही सर्वांना उमेदवारी देऊ शकलो जरी नसलो तरी त्यामध्ये जे काही आपल्यावर आता थोडेफार नाराज आहेत तर निश्चित या काळामध्ये या पुढील जो अर्ज मागे घेण्याची मुदत आहे तिथपर्यंत पालकमंत्री असतील, आमचे माजी आमदार गोगटे साहेब असतील, या सर्वच किंवा आणि वरिष्ठ लोक असतील, जिल्हाध्यक्ष असतील, आमचे मोठे साहेब असतील, या सर्व त्यांची लोकांची मनधरणी करतील. कारण प्रत्येकाला बऱ्याच वर्षांनी 8 वर्षांनी ही निवडणूक लागली आहे, त्यामुळे प्रत्येकाला ही निवडणूक लढण्याची आणि सध्या हा जो सुवर्ण काळ आहे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा, यामध्ये आपण लोकप्रतिनिधी होऊन लोकांची सेवा करण्याची इच्छा आहे, पण आपण सर्वांचे इच्छा या ठिकाणी पूर्ण करू शकत नाही. प्रत्येक ठिकाणी एकच उमेदवार देता येतो, त्यामुळे जे नाराज आहेत ते पक्ष निष्ठा आहेत असंही मी आताही तुम्हाला सांगतोय. जे जे नाराज आहेत ते अगदी पक्षावर निष्ठा राखणारे आहेत, नेत्यांना मानणारे आहेत, त्यामुळे या पुढील काळामध्ये आपण बघाल की ही नाराजी आम्ही दूर करून निश्चितच अपक्ष ज्यांनी भरले आहेत फॉर्म ते मागे घेतील असा मला विश्वास आहे.
नक्कीच साटम साहेब, आपण म्हणताय त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीला मानणारे कार्यकर्ते पदाधिकारी असल्यामुळे ही नाराजी दूर करेल असं म्हटलं, पण त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा चर्चेत येत आहे की आजच आपण एक असा स्टेटस व्हायरल झाला, प्रामाणिक प्रेम मेहनत हरली आणि दबाव तंत्र जिंकलं, याबद्दल आपण काय सांगाल?
निश्चितच मी भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना, जिल्हाभर काम करत असताना देवगड तालुक्यामध्ये सर्वसाधारण कॅटेगरीतली एक फक्त पुरळ मतदारसंघ होता आणि त्या ठिकाणी मी उमेदवारी अर्ज पक्षाकडे उमेदवारी मागितली होती. जवळपास कालचा 2-2.5 वाजेपर्यंत उमेदवारीच्या अंतिम यादीमध्ये माझं नाव होतं. पक्ष नेतृत्वाने मला संधी देण्याचा विचार केला होता, परंतु काही लोकांनी किंवा काही तिथल्या जनतेने थोडंसं शक्तिप्रदर्शन करून किंवा शक्तिप्रदर्शनापेक्षा मी असं म्हणतोय की थोडंसं दबाव तंत्र वापरून या उमेदवारीसाठी मला लांब ठेवलं. पण मी निश्चित सांगतोय, मी जरी लांब असलो तरी निश्चितच मी नाराज नाही, दुःख वाटतंय, कारण मी गेली कित्येक वर्ष 24 तास प्रामाणिकपणे काम करतोय. याची मला मी जरी नवीन मतदारसंघात उमेदवारी मागितली होती, मी माझ्या आत्ताही फोनमध्ये दाखवतो, जवळपास 40 ते 50 लोकांचे मला मेसेज आहेत की साहेब तुम्ही उमेदवारी भरा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. एवढं प्रेम मला लोकांकडून मिळत आहे. माझ्या नेत्यांनी मला विश्वासात घेऊन मला उमेदवारी देण्याचं निश्चित केलं होतं. त्यांचं प्रेम, पक्षाचं प्रेम माझ्यावर आहे, पण काही ज्या दबाव तंत्र होता त्याला आम्ही काही बळी पडलो आणि मला उमेदवारी मिळाली नाही. पण ह्या पुढील काळामध्ये मी नाराज तर राहणार नाही, दुःख हे निश्चितच आहे, कारण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एखादं संविधानिक पद जर मिळालं असतं तर मी ह्या भागामध्ये काम करताना पालकमंत्र्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं असतं आणि पालकमंत्र्यांचा निश्चितच थोडासा भार मी कमी केला असता असं माझी भावना होती. पण इथे जरी संधी मिळाली नसली तरी पक्ष देईल ती जबाबदारी ह्या पुढील काळामध्ये मी पार पाडणार आहे.
आपण या ठिकाणी आता संवाद साधला भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस संदीप साटम यांच्याशी. तेही देखील या निवडणुकीत इच्छुक होते. पक्षाने त्यांना उमेदवारी देण्याचं निश्चित केलं होतं, पण काही कारणास्तव ती उमेदवारी जरी मला मिळाली नाही तरी माझी ही नाराजी नाही. पक्षासाठी पदाधिकाऱ्यांसमेत आणि कार्यकर्त्यांसमेत आपण यापुढील काळात महायुतीचं काम करणार आणि भारतीय जनता पार्टीने दिलेले सर्व उमेदवार निवडून आणणार असा आत्मविश्वास देखील या ठिकाणी जिल्हा सरचिटणीस संदीप साटम यांनी व्यक्त केला आहे.
भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा, नितेशजी राणे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मुकेश साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.